नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौरपंप योजना असो, कुसुम योजना असो, मेड्यामार्फत आपण फॉर्म भरला असेल आणि आपले कंपनी सिलेक्शन करण्याचे बाकी राहिले, कंपनी अजूनही आपण निवडली नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. येणाऱ्या काही दिवसात वेंडर लिस्टमध्ये कुसुम असो, मेडा असो किंवा मागेल त्याला असो, कंपन्या ऍड होणार आहेत. आता कंपन्या जे ऍड होणार आहेत त्या कोणत्या कंपन्या असणार आहेत, ते किती कोटा ऍड होणार आहेत, ही सर्व माहिती आपण आपल्या मेंबरशिप ग्रुपवर येण्याआधी, ज्या कंपनी येणार आहेत त्या कंपनी येण्याआधी आपल्या मेंबरशिप ग्रुपवर माहिती देत असो. अजूनही आपण आमचा मेंबरशिप ग्रुप जॉईन केला नसेल तर या ठिकाणी व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर आपण मेसेज करू शकता. सर्वांनी मेसेज करा, कुणीही कॉल करू नका, कॉलचे रिसिव्ह करता येत नाही सर्वांचे, त्यामुळे मेसेज करा, मेंबरशिप ग्रुप जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत. मेंबरशिप ग्रुपचा आपल्या 100% रिझल्ट आहे. ज्या कंपन्या तुम्हाला पाहिजे त्या आपल्या मेंबरशिप ग्रुपमध्ये जैन, शक्ती, ओसवाल, CRS यासारख्या टॉपच्या कंपन्या सर्व जे मेंबर आहेत त्यांनी सर्वांनी टॉपच्या कंपन्या निवडल्या आहेत, कारण की आपण कंपनी येण्या अगोदरच कंपनी येण्याची माहिती देत आहोत. अजूनही ज्या आहेत त्या कंपन्या ऍड होणार आहेत, लक्षात घ्या. अजूनही आपले वेंडर सिलेक्शन राहिलेले असेल तर काही दिवसातच कंपन्या ऍड होणार आहेत. ते कोणत्या कंपन्या ऍड होणार आहेत, तर कधी ऍड होणार आहेत, सर्व डिटेल तुम्हाला जे आहे ते मेंबरशिप ग्रुपवर आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर एकूण 4 कंपन्या ऍड होणार आहेत. त्या कंपन्या आपण निवडू शकता का नाही, कशा आहेत त्या निवड करू शकता का नाही करू शकत, हे पण आपण मेंबरशिप ग्रुपवर 100% सांगणार. आणि आपल्याला जर टॉपच्याच कंपन्या निवडायच्या असतील त्याची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला मेंबरशिप ग्रुपवर भेटणार आहे. पण ज्यांचे वेंडर सिलेक्शन राहिले तर त्यांनी नक्कीच या व्हिडिओचा लाभ घ्यावा आणि जो ग्रुप आहे जॉईन करा. नॉमिनल चार्जेस आहेत, चार्जेस जास्त नाहीत, पण त्यामधून तुम्हाला 100% फायदा भेटणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या ग्रुपचा 100% रिझल्ट आहे. ग्रुप जॉईन केलेल्या 100% लोकांना जो आहे तो कंपनी सिलेक्ट केली आहे आणि त्यामध्ये टॉपच्याच कंपन्या सिलेक्ट केलेल्या आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. आता कंपन्या जर तुम्ही पेमेंट केले नसेल, लक्षात घ्या. अजून एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आपण नमूद करतो, ज्या ज्या लोकांनी, ज्या ज्या शेतकऱ्यांनी अजूनही पेमेंट केले नाही त्यांनी शक्यतो पेमेंट करणे थोडा दिवस विलंब करा, कारण की GSTचे नवीन रूल जे आहेत ते 22 सप्टेंबरपासून GSTचे नवीन रूल आहेत ते लागू होणार आहेत. त्यामुळे तुमच्या पेमेंटमध्ये थोडीफार कपात होऊ शकते. त्यासाठी पेमेंट करताना थोडासा विलंब करा, वाट पहा, कारण की पेमेंट केल्यानंतर आता रिटर्न तर येणार नाही. त्यासाठी 22 तारखेनंतरच पेमेंट करा शक्यतो, जेणेकरून GSTचा जे नवीन रूल आहे त्याचा तुम्हाला फायदा घेणार येणार. आणि कंपनीचे इन्फॉर्मेशन आता 15 सप्टेंबर नंतर काही कंपनी ऍड होण्याची जास्त शक्यता आहे, त्यासाठी ग्रुपला जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला कंपनी आल्याशानी किंवा येण्याच्या आधी माहिती भेटून जाईल. आणि ज्यांनी ज्यांनी कंपनी सिलेक्ट केली आहे त्यांना अजिबात वायबल होण्याची गरज नाही. खूप शेतकरी फोन करतात, कॉल करतात, मेसेज करतात, सर माझी कंपनी सिलेक्ट झाली किंवा सिलेक्ट झाल्यानंतरही कंपनी आता दिसत नाही मला. जर ज्यांची ज्यांची कंपनी सिलेक्ट केल्यानंतरही दिसत नसेल तर त्यांना कंपनी डबल सिलेक्ट करायला लागेल, पुन्हा निवड करायला लागेल.
तर अशा लोकांनी पण जर ग्रुप जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करा, तुम्हाला पाहिजे ती कंपनी आपल्या सजेशनुसार भेटू शकते. आता ज्यांनी निवड केली, गायब झाली, त्यांना पर्याय नाही, परत सिलेक्ट करायला लागेल. पाठीमागे पण असं झालं होतं, त्यांना पुन्हाही कंपन्या सिलेक्ट करायला लागलेल्या आहेत. आणि ज्यांनी निवड केली आहे त्यांच्या स्टेटसला दाखवते वर्क ऑर्डर निघाले, काही घाबरायचं कारण नाही. 3 महिन्याच्या आत तुमचं वेंडर किंवा तुमची कंपनी तुम्हाला कॉन्टॅक्ट करून तुमचे पंप बसवून देणे ही त्यांची जिम्मेदारी राहते. मोकळ्यात याला त्याला याचा नंबर मागणे, त्याचा नंबर मागणे, कंपनीचा नंबर मागणे, प्रतिनिधीचा नंबर मागणे, ह्या गोष्टीत पडू नका. स्वतःहून कंपनी तुम्हाला कॉल करेल आणि तुमचा जो आहे ते पंप तुमच्या शेतात बसवून देईल. ही गोष्ट लक्षात ठेवा. कंपनी निवडली आहे, टेन्शन फ्री राहा, मोकळ्यात टेन्शन घेऊ बसवू नका. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा. खूप महत्त्वाचा टॉपिकवर आपण डेली व्हिडिओ बनवत असतो आणि सौर पंप रिलेटेड जे आपले मित्र असतात, फॅमिली मेंबर असतात.